नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे गुरुवार, उद्या आहे मोठी गुरूपौर्णिमा. गुरूपौर्णिमा असल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्या क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल किंवा आपल्या घरामध्ये मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, आपल्या घरामध्ये सतत काही ना काही विघ्न संकट येत असतील तर त्यावेळेस आपल्याकडून दररोज सगळ्या देवांची सेवा करणं शक्य होत नाही. कळत न कळत आपल्याकडून काही चुका होत असतात. तर तुळस ही एक माता लक्ष्मीचंच रूप मानलं जातं, म्हणून आपल्याला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर गुरूपौर्णिमा हा वर्षातून एकच वेळा येणारा हा दिवस आहे. तर आपल्या आपले जे कोणते गुरु असतील तर त्यांनी आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. आता ज्यांचे गुरु श्री स्वामी समर्थ असतील, दत्त महाराज असतील, तर मग त्यांनी आपल्या आपल्याकडे जर स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर मग काय करायचं आहे, तर मूर्ती एका तामणामध्ये घ्यायची आहे आणि मग तामणामध्ये घेऊन अभिषेक घालायचा आहे मूर्तीला किंवा आणि मग त्यानंतर मग अभिषेक झाल्यानंतर स्वामींना ज्या गोष्टी आवडतात म्हणजेच की हिना अत्तर आहे, पिवळ्या रंगाचे वस्त्र आहे, तुमच्याकडे जेवढ्या वस्तू असतील तेवढ्या वस्तूमध्ये तुम्ही गुरूपौर्णिमा एकदम साध्या पद्धतीने पण साजरी करू शकता आणि पिवळ्या रंगाचं एखादं फूल तुम्ही अर्पण करू शकता किंवा तुम्हाला जशा पद्धतीने साजरी करता येईल त्या पद्धतीने साजरी करायचं आहे. कारण की आपले जे स्वामी आहेत तर ते जास्त सोहळे वगैरे बघत नाही, तर तुम्ही किती मनापासून करता जे पण काय असेल त्या सेवा, तर ते स्वामी महाराज बघत असतात. आणि त्यानंतर तुम्ही जे पण काही घरामध्ये गोड एखादा पदार्थ बनवला असेल तर तो स्वामींना आजच्या दिवशी नैवेद्य म्हणून अर्पण करा. जर नाही शक्य झालं तर तुम्ही मग बेसनाचा लाडू बनवा किंवा आजच्या दिवशी आपल्याकडून आपल्या गुरूंसाठी ज्या पण काही सेवा करणं आपल्याला शक्य होत असेल त्या सेवा आजच्या दिवशी आवर्जून करायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, श्री स्वामी चरित्र हा जो ग्रंथ आहे तर त्या ग्रंथामधील एक ते एकवीस अध्याय असतात. तर ह्या ग्रंथामधील आपल्याला एक ते एकवीस अध्यायात सकाळी थोडा वेळ किंवा संध्याकाळी थोडा वेळ, तुम्हाला जर एका बैठकीत पूर्ण वाचन करणं होत असेल तर एका बैठकीत वाचन करायचं आहे. कारण की ह्या ग्रंथामध्ये पु-, संपूर्ण स्वामींबद्दल सार आहे, म्हणून मग आपल्याला जीवनाचा सार आहे स्वामींच्या, म्हणून आपल्याला हे पारायण एक आपल्याला आवर्जून करायचं आहे. पण बऱ्याच जणांचं काय असतं की आता कोणी एकवीस दिवसाची सेवा चालू केली असतील, कोणी अकरा दिवसाच्या, किंवा कोणी गुरुचरित्राचं पारायण स-, चालू केलं असेल, किंवा कोणी मग एक दिवसाचंच पारायण करणार असेल. ज्यांना जे शक्य झालं असेल त्यांनी त्या सेवा चालू केल्याच असतील. तर तुम्हाला कोणतीही सेवा जर शक्य झाली नसेल तर मग गुरुपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून ही एक तरी स्वामींची सेवा करायची आहे. जर तुम्हाला ही सेवा करणं पण शक्य झालं नसेल किंवा जर काही महिलांना मासिक धर्म असेल तर त्या महिलांनी मग काय करायचं, तर त्या महिलांनी तुम्ही फक्त नामस्मरण करू शकता. नामस्मरण करत असताना सुतक असेल, विटाळ असेल तरीही तुम्हाला चालेल, पण तुम्ही मोबाईलवरती लावून पण श्रवण करू शकता किंवा तुम्ही तोंडी म्हणून पण श्रवण म्हणजेच की नामस्मरण करू शकता किंवा तुम्ही लिखित नामस्मरण पण करू शकता. यासाठी मग मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळ असेल तर लिखित नामस्मरण करण्यासाठी कुठलेही नियम नाहीत. म्हणून हा ही एक सेवा तरी आजच्या दिवशी आवर्जून करायचं आहे, कारण की ही सेवा स्वामींना सगळ्यात जास्त आवडणारी सेवा आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे की तुळशीला आपल्याला काही वस्तू अर्पण करायची आहेत. तर आता ज्यामुळे काय होईल की आता पौर्णिमा असेल, अमावस्या असेल तर मग आपण काही सेवा उपाय करत असतो तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. आपली एखादी कोणती इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण काही उपाय करणे महत्त्वाचे. तर मग अमावस्या असेल, पौर्णिमा असेल तर त्यावेळेस तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. तर जर आपल्याला तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत नसेल तर मग काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि मग हर हर गंगे म्हणून आपल्याला असा मंत्र म्हणून मग स्नान करायचं आहे, ज्यामुळे काय होईल की आपल्याला तीर्थ ठिकाणी स्नान केल्याचं आपल्याला पुण्य मिळेल. आणि नंतर मग आपल्याला काय करायचं आहे, तुळशी मातेला जी वस्तू अर्पण करायची आहे तर ती वस्तू मग आपल्याला अर्पण करण्यासाठी घ्यायची आहे. तर ती कोणती वस्तू अर्पण आपल्याला करायची आहे, कारण की जी तुळस आहे तर ही माता लक्ष्मीचंच एक रूप आहे. म्हणून मग आपण तुळशी मातेला ज्या वस्तू अर्पण करणार आहोत तर त्यामध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे, तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा मग हा उपाय संध्याकाळी केला तरीही चालेल. तुम्हाला ज्यावेळेस जमेल त्यावेळेस तुम्ही हा उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे तर सात गोमती चक्र लागणार आहे, ते घ्यायचं आहे आपल्याला. आणि देवपूजेमध्ये आपण जे वस्त्र वापरतो त्यातलंच एखादं छोटंसं वस्त्र आपल्याला घ्यायचं आहे आणि दोन अगरबत्ती घ्यायची आहे आणि दिवा प्रज्वलित करण्यासाठी दिवा घ्यायचा आहे. मग त्यासाठी तुम्ही पंती घेऊ शकता, पण तुळशी मातेला आपल्याला तुपाचाच दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि मग तुळशी मातेला हळदी कुंकू लावायचं आहे, धूपदीप लावायचा आहे. आणि आपण जे लाल वस्त्र घेतलं आहे तर ते लाल वस्त्र आपल्याला जिथे तुळशी माता आहे तर तिथे आपल्याला तुळशी मातेच्या पुढे आपल्याला ते लाल वस्त्र अंथरायचं आहे. आणि आपण जे सात गोमती चक्र घेतलं आहे तर हे जे गोमती चक्र आहे तर तुम्हाला कुठे भेटेल, तर जिथे पूजेचं वगैरे साहित्य असतं त्या दुकानात तुम्हाला सहज उपलब्ध होईल. आणि नंतर काय करायचं आहे, सात गोमती चक्र आपल्याला त्या वस्त्रावरती ठेवायचं आहे आणि मग त्या गोमती चक्राला हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. आणि त्यानंतर तुळशीपुढे आपल्याला आसन टाकून बसायचं आहे. लक्ष्मी स्तोत्र आपल्याला पठण करायचं आहे किंवा मग तुम्ही एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हटला तरीही चालेल. आणि नंतर ती जी पोटली आहे तर ती पोटली काय करायची आहे, तुळशी मातेच्या जिथे आपलं तुळशी वृंदावन आहे तुळशी मातेच्या खोडाजवळ ठेवायची आहे. आणि तुळशी मातेला आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर आपल्या घरातील ज्या अडचणी आहेत किंवा जे पण काही घरात मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, घरामध्ये सतत काय ना काय अड अडथळे अडचणी येत असतील, जे काय असेल तर ते आपल्याला तुळशी मातेला सांगायचं आहे आणि मग प्रार्थना करायची आहे. नंतर मग आपल्याला सलग काय करायचं आहे, एकवीस दिवस ती पोटली आपल्याला तिथेच ठेवायची आहे. दररोज तुळशी मातेला जे आपण जलार्पण करतो, पूजा वगैरे करतो, तसेच मग आपल्याला एकवीस दिवस त्या पोटलीचीही आपल्याला दररोज पूजा करायची आहे. आणि बावीसाव्या दिवशी ती पोटली काय करायची आहे आपल्याला तिथून उचलायची आहे आणि जिथे कुठे स्वच्छ पाणी वगैरे असेल, वाहतं पाणी, तर त्या पाण्यामध्ये आपल्याला विसर्जित करायचं आहे. एकवीस दिवस जर तुम्ही हा उपाय केलात तर तुमच्या घरातील कोणत्याही समस्या असतील तर त्या समस्या दूर होतात. घरामध्ये मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, कोणत्या ना कोणत्या सतत काय ना काय अडचणी येत असतील, जे पण काय असेल तर ते दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय आजच्या दिवशी पौर्णिमेचा योग आहे आणि आपल्या गुरूंची पण साथ आपल्याला राहावी म्हणून आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला तुळशी मातेजवळ उभं राहून जर आप आपल्याला शक्य झालं तर काय करायचं आहे, श्रीसूक्त किंवा मग तुम्ही लक्ष्मी सूक्ताचं पठण करू शकता. यामुळे काय होतं की आपल्या घरामधील प्र प्रत्येक क्षेत्रात भरभराट होते आणि आपल्या घरातील म्हणा, प्रत्येक व्यक्तीची म्हणा किंवा मग घरातील प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते किंवा अडथळे जे आहेत तर ते अडथळे दूर होतात. म्हणून मग आपल्याला तुळशी मातेची सेवा करण्याला जास्त महत्त्व दिले जाते, कारण की तुळस ही माता लक्ष्मीचंच एक रूप आहे. म्हणून मग आपण तुळशी मातेला आपल्याकडून दररोज सेवा होत नाहीत तर ह्या सेवा ज्या आहेत तर पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला करायच्या आहेत. ज्याप्रमाणे आपण आपल्या गुरूंसाठी सेवा करणार आहोत त्याचप्रमाणे आपल्या घराची प्रगती होण्यासाठी पण आपल्याला ह्या सेवा आवर्जून करायच्या आहेत. तर मग ज्या महिलांना मासिक धर्म असेल तर त्या महिलांना ही सेवा, हा उपाय करता येणार नाही. तर मग तुम्ही पुढील महिन्यात जी पौर्णिमा येईल त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.